राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभागाच्या पथकाने सोमवारी रणदिवेवाडी, तालुका माढा येथील हॉटेल सह्याद्री धाब्यावर टाकलेल्या धाडीत न्यायालयाने हॉटेल चालकासह 2 मद्यपी ग्राहकांना एकूण 26 हजारांचा दंड ठोठावला. सविस्तर वृत्त असे, सोमवारी 18 डिसेंबर रोजी सकाळी 10च्या सुमारास राज्य उत्पादन शुल्क पंढरपूर विभागाच्या पथकाने माढा ते कुर्डुवाडी रोडवर रणदिवेवाडी, तालुका माढा येथील हॉटेल सह्याद्री ढाब्यावर छापा टाकला असता ढाबा चालक प्रमोद दगडू रणदिवे, वय 51, हा ग्राहकांना मद्य पिण्याची व्यवस्था उपलब्ध करून देत असताना आढळून आल्याने त्याच्यासह 2 मद्यपी ग्राहक जितेंद्र दुखीमोची व फिरोज अब्बास अन्सारी यांना अटक करण्यात आली. त्यांच्या ताब्यातून 180 मिली क्षमतेच्या रॉयल स्टॅग विस्कीच्या 2 बाटल्या व प्लास्टिक ग्लास असा एकूण 400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्ह्यातील तपास अधिकारी विनायक जगताप यांनी तपास पूर्ण करून आरोपपत्र न्यायालयात सादर केले असता माननीय सहन्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग माढा YS Akhare यांनी हॉटेल चालकास 25,000 व दंडाची रक्कम न भरल्यास 3 महिन्याच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली. तसेच दोन्ही मद्यपी ग्राहकांना प्रत्येकी 500 रुपये दंड, दंडाची रक्कम न भरल्यास 7 दिवसांच्या साध्या कैदेची शिक्षा सुनावली असता तिन्ही आरोपींनी एकूण 26,000 दंडाची रक्कम न्यायालयात जमा केली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक, उपअधीक्षक गुणाजी क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक किरण बिरादार, दुय्यम निरीक्षक विनायक जगताप, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मुंढे, जवान विकास वडमिले, विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.